मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण दोषारोपपत्र म्हणजे काय, त्या दोषारोपपत्राची व्याख्या किंवा माहिती ही कुठल्या कायद्यात दिलेली आहे, त्यासोबत दोषारोपपत्र आणि अंतिम अहवाल म्हणजे काय, त्याचसोबत चार्जशीट कशाला म्हणतात, का सर्व हे एकच आहे, याबाबत आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, भारतीय नागरिक सुरक्षा संहितेची कलम 193 उपकलम 3 प्रमाणे आपण दोषारोपपत्र दाखल करतो. आपण म्हणजेच की पोलीस तपासानंतर दोषारोपपत्र दाखल करतात. दोषारोपपत्र म्हणजेच अंतिम अहवाल, अंतिम अहवाल व दोषारोपपत्र म्हणजेच चार्जशीट. तर मित्रांनो, दोषारोपपत्र याबाबत कुठेही व्याख्या सांगितलेली नाही किंवा त्याबाबतची कन्सेप्ट सांगितलेली नाही. फायनल रिपोर्ट, चार्जशीट म्हणजेच दोषारोपपत्र, अंतिम अहवाल म्हणजेच दोषारोपपत्र. तर मित्रांनो, कलम 193 उपकलम 3 भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचे याप्रमाणे पोलीस तपास पूर्ण झाल्यानंतर दोषारोपपत्र दाखल करतात, म्हणजेच की अंतिम अहवाल दाखल करतात, चार्जशीट दाखल करतात. तर मित्रांनो, कलम 193मध्ये उपकलम 1 मध्ये सांगितलेले आहे की every investigation shall complete without unnecessary delay, म्हणजेच की पोलिसांकडे तपास सुरू असलेला तो अननेसेसरी म्हणजे की अनावश्यक उशीर न करता तो पूर्ण करून तात्काळ त्याबाबत दोषारोपपत्र म्हणजेच की चार्जशीट दाखल करायची असते, म्हणजेच की चार्जशीट दाखल करावी असं सांगितलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा निघत नाही की दोषारोपपत्र किती दिवसात दाखल करावे याबाबत कुठेही सांगितलेले नाही. Without complete without unnecessary delay याच्यातच कायदेशीर याची मर्यादासुद्धा सांगितलेली आहे की अनावश्यक वेळ न करता तात्काळ तपास पूर्ण झाल्यानंतर सदर आयोने म्हणजेच की तपास अधिकाऱ्यांनी दोषारोपपत्र दाखल करावे. तर मित्रांनो, 193 उपकलम 2 मध्ये जर गुन्हा हा कलम 64, 65, 66, 67, 68, 70 व 71 BNS म्हणजेच की भारतीय न्यायसंहितेप्रमाणे नोंद झालेला असेल तर अशा गुन्ह्यातील दोषारोपपत्र म्हणजेच की फायनल रिपोर्ट, चार्जशीट हे 2 महिन्यांच्या आत दाखल करणे हे तपास अधिकारी यांच्यावरती बंधनकारक आहे. तसेच असे गुन्हे जे की पोक्सो कायद्याअंतर्गत येतात त्यातील कलम 4, 8, 6, 10, कलम 4, 6, 8, 10 हे पोक्सो कायद्याअंतर्गत जे गुन्हे दाखल झालेले आहेत व अशा गुन्ह्यांचा तपास हा 2 महिन्यांच्या आत पूर्ण करून तपास अधिकाऱ्यांनी दोषारोपपत्र कोर्टात दाखल केले पाहिजे किंवा दाखल करणे हे बंधनकारकच आहे. व उर्वरित गुन्ह्यांचे लवकरात लवकर दोषारोपपत्र म्हणजेच की 60 दिवस आणि 90 दिवसात दाखल करणे हे आयोगाला कायद्यानुसार सांगितलेले, कायद्यामध्ये सांगितलेले आहे. तर मित्रांनो, BNSSच्या नवीन कायद्याप्रमाणे अशा प्रकारचं दोषारोपपत्र म्हणजेच की चार्जशीट तयार झाल्यानंतर IO स्वतः ते दोषारोपपत्र कोर्टात दाखल करू शकतात. तसेच इलेक्ट्रॉनिक मीन्सद्वारे देखील ते दाखल करू शकतात. म्हणजे की आता फिजिकली देखील दोषारोपपत्र दाखल करावे अशी काही नाही, इलेक्ट्रॉनिक माध्यमांद्वारे देखील ते कोर्टाकडे दोषारोपपत्र दाखल करू शकतात. म्हणजेच की एखाद्या वेबसाईटवरती, एखाद्या मेलवरती, एखाद्या पेन ड्राईव्हवरती, एखाद्या CDद्वारे देखील दोषारोपपत्र ते दाखल करू शकतात. आणि अशा प्रकारचे दाखल केलेले दोषारोपपत्र हे यापुढे वैध असणार आहे, म्हणजेच की बेकायदेशीर नसणार आहे. मित्रांनो, त्यासोबत दोषारोपपत्र दाखल केल्यानंतर आता पोलिसांना हे सुद्धा बंधनकारक करण्यात आलेले आहे की गुन्हा दाखल झाल्यापासून 90 दिवसाच्या आत इन्फॉर्मंट, जो कोणी विक्टीम आहे, जो कोणी पीडित आहे, त्या पीडित व्यक्तीला, त्या तक्रार देणाऱ्या व्यक्तीला गुन्हा दाखल झाल्यापासून 90 दिवसांच्या आत तपासात झालेली प्रगती व तपासात आपण काय केलेले आहे याची माहिती कळवणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तसेच मित्रांनो, दाखल झालेल्या दोषारोपपत्राची प्रत, त्यासोबत आरोपीच्या जी दोषारोपपत्राच्या प्रती आहेत त्या प्रती यापुढे इलेक्ट्रॉनिक माध्यमांद्वारे देखील दिल्या जाऊ शकतात व दिली जाईल व तशा प्रकारची दिलेली दोषारोपपत्राची प्रत ही वैध आहे व ती वैध गृहीत धरली जाईल व ती वैधरित्या आरोपीला मिळाली असे सुद्धा गृहीत धरले जाईल. त्याचप्रमाणे मित्रांनो, दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर कलम 193 मधील उपकलम 9 मध्ये असं दोषारोपपत्र झाल्यानंतर देखील तशा गुन्ह्याचा तपास पुढे आयोगाला चालू ठेवण्यास कुठलीही बाधा नसेल म्हणून असं त्यात सांगितलेलं. म्हणजेच की दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर सुद्धा आयोग सदर गुन्ह्याचा तपास हा करू शकतो व त्यात तोंडी, दस्तऐवजी अथवा इतर कोणती पुरावे मिळाले तर ते पुरावे कोर्टात दाखल सुद्धा करू शकतो. परंतु मित्रांनो, कलम 193 उपकलम 9 मध्ये एक प्रोव्हिजो सांगितलेला आहे, प्रोव्हिजन. त्या प्रोव्हिजोप्रमाणे जर सदरचे प्रकरण हे ट्रायलला लागले, म्हणजेच की सुनावणीला लागले आणि सुनावणीला लागत असताना जर सदरच्या गुन्ह्यामध्ये फर्दर इन्व्हेस्टिगेशन म्हणजे की पुढे आणखीन तपास करणे आवश्यक आहे अशी जर शक्यता असेल तर अशा गुन्ह्याची ट्रायल सुरू असताना, अशा गुन्ह्याची सुनावणी सुरू असताना अशा गुन्ह्याचा तपास हा 90 दिवसांच्या आत पूर्ण करणे आयोगावरती आता यापुढे बंधनकारक आहे. तसेच 90 दिवसाचा पिरियड कोर्टाच्या परवानगीने तो वाढवून सुद्धा घेतला जाऊ शकतो. म्हणजेच फर्दर इन्व्हेस्टिगेशन जर आपण करत असाल, म्हणजे पोलीस सदर गुन्ह्यात सदरचा गुन्हा हा सुनावणीला लागलेला असताना जर आणखीन काही तपास करणे गरजेचं आहे असं वाटत असेल तर त्यावेळेस तशा प्रकारचा तपास हा 90 दिवसांच्या आत पूर्ण करणे हे सदर तपास अधिकाऱ्यावरती बंधनकारक आहे. तसेच सदरचा वेळसुद्धा वाढवून तपास अधिकाऱ्याला मिळू शकतो.
तर मित्रांनो, दोषारोपपत्र म्हणजेच फायनल रिपोर्ट, फायनल रिपोर्ट म्हणजे चार्जशीट, चार्जशीट म्हणजेच की मराठीमध्ये आपण त्याला अंतिम अहवालसुद्धा म्हणतो. तर अंतिम अहवाल हा कोणत्या प्रकारचा असतो ते आपण थोडक्यात आज पाहूयात. तर मित्रांनो, दोषारोपपत्र, अंतिम अहवाल, चार्जशीट म्हणजेच पूर्ण पुरावा जर आरोपीविरुद्ध उपलब्ध असेल, म्हणजेच की सबळ पुरावा आरोपीविरुद्ध उपलब्ध असेल तर तपास अधिकारी म्हणजेच की IO सदरचा गुन्हा हा दोषारोपपत्र म्हणून कोर्टासमोर सादर करतो. तसे त्यामध्ये समऱ्या पण असतात की A summary, B summary, C summary व डी समरी. याबाबत सुद्धा ज्या प्रकारची काही समरी असेल त्या प्रकारची समरीसुद्धा दाखल केली जाते, त्यालाच आपण अंतिम अहवालसुद्धा म्हणतो. तर मित्रांनो, दोषारोप पत्रामध्ये ज्यावेळेस आरोपीविरुद्ध तोंडी, लेखी, दस्तऐवजीय, इलेक्ट्रॉनिक, वैद्यकीय म्हणजेच की कागदोपत्री पुरावे व पुरेसा पुरावा उपलब्ध असेल तेव्हाच आपण आरोपीवरती दोषारोप ठेवून सदरचे दोषारोपपत्र हे आपण कोर्टामध्ये आरोपीविरुद्ध पुढची कारवाई करावी म्हणून पोलीस यंत्रणा हे दाखल करते. तर मित्रांनो, दोषारोपपत्र म्हणजे काय, म्हणजेच की चार्जशीट म्हणजे काय, म्हणजेच की फायनल रिपोर्ट म्हणजे काय, आपण हे थोडक्यात पाहूया. तर मित्रांनो, दोषारोपपत्रामध्ये किंवा त्याची रचना काय असते हे थोडक्यात पाहूयात. तर दोषारोपपत्र हे प्रथम दोषारोपपत्रावरती दोषारोपपत्र अशा प्रकारचे शीर्षक लिहिलेले असते. त्याचसोबत त्याच दोषारोपपत्रामध्ये कोर्टाचे नाव हे नमूद केलेले असते. त्याचसोबत दोषारोपपत्रात त्यानंतर फेरिस्तची यादी लावलेली असते. त्या फेरिस्तमध्ये दोषारोपपत्र, त्यानंतर FIR, त्यानंतर फिर्यादीचा जबाब, त्यानंतर साक्षीदारांचे जबाब, त्यानंतर वैद्यकीय अहवाल, त्यानंतर तपास अधिकाऱ्याचे जबाब, त्यानंतर डॉक्टरांचे जबाब, त्यानंतर कागदोपत्री पुरावे, त्यानंतर वैद्यकीय पुरावे, अशा प्रकारची एक लिस्ट दिलेली असते. तर मित्रांनो, फेरिस्तनंतर सदर दोषारोपपत्रावरती कुठल्या राज्य आहे, जिल्हा कुठला आहे, त्यावरती FIR number म्हणजेच की तुमचा जो काही गुन्हा नोंद केलेला आहे त्या गुन्ह्याचा नंबर व FIR नोंद केलेली तारीख हे सुद्धा दोषारोपपत्रामध्ये नमूद असते. त्यानंतर मित्रांनो, त्याखाली दोषारोपपत्राचा क्रमांक टाकलेला असतो. पोलीस हे दोषारोपपत्राचा क्रमांक काय आहे आणि दोषारोपपत्र किती तारखेला माननीय न्यायालयात दाखल झालेले आहे याबाबतची सुद्धा दोषारोपपत्रामध्ये माहिती दिलेली असते. त्याचसोबत मित्रांनो, सदरचे दोषारोपपत्र हे कोणत्या अधिनियमाखाली म्हणजेच की कोणत्या कायद्याखाली, कोणत्या कायद्यातील गुन्ह्यांखाली व कोणत्या कायद्यातील कलमांप्रमाणे दाखल केलेले आहे याबाबतची सविस्तर माहितीसुद्धा दोषारोपपत्रामध्ये म्हणजेच की चार्जशीटमध्ये म्हणजेच की फायनल रिपोर्टमध्ये दिलेली असते.
त्याचसोबत अंतिम अहवालाचा प्रकार, जो काही फायनल रिपोर्ट दाखल केलेला आहे तो कोणत्या प्रकारचा आहे याबाबत सुद्धा त्याच्यात माहिती दिली असते. म्हणजेच की चार्जशीट आहे का ए समरी आहे, बी समरी आहे, सी समरी आहे का कोणत्या प्रकारची समरी आहे किंवा कोणत्या प्रकारचा रिपोर्ट आहे याबाबतची थोडक्यात माहिती दिलेली असते. तसेच मित्रांनो, दोषारोपपत्रामध्ये सदरचे दोषारोपपत्र हे मूळ दोषारोपपत्र आपण ठेवत आहोत का पुरवणी दोषारोपपत्र ठेवत आहोत याबाबतची सुद्धा, का तात्पुरते दोषारोपपत्र ठेवतात याबाबतची सुद्धा माहिती त्यामध्ये दिलेली असते. त्याचसोबत मित्रांनो, सदर दोषारोपपत्रामध्ये तपास अधिकाऱ्याचे नाव व त्याचे पदनाम सुद्धा त्यात नमूद केलेले असते. म्हणजे की तपास कोण केलेला आहे व कोणत्या दर्जाचा तो अधिकारी आहे, पोलीस तपासिक अंमलदार आहे का पोलीस तपासिक अधिकारी आहे याबाबतची माहिती दिलेली असते. त्यानंतर मित्रांनो, सदर FIR नोंद करणारी म्हणजेच की तक्रार देणारी जी कोणी फिर्यादी असेल किंवा जो कोणी फिर्यादी असेल त्या फिर्यादीचे नाव व त्याचा संपूर्ण पत्ता हा दोषारोपपत्रामध्ये नमूद केलेला असतो. त्यानंतर मित्रांनो, आरोपींचा तपशील दोषारोप पत्रामध्ये दिलेला असतो. म्हणजे की आरोपी हे किती आहेत, एकापेक्षा जास्त असेल तर एकापेक्षा जास्त व्यक्तींचा तपशील, त्यांचं वय, त्यांचा पत्ता, त्याचसोबत त्यांना कधी अटक केली, त्यांना कधी जामिनावरती सोडलं किंवा त्यांना कधी जेलमध्ये पाठवलं किंवा त्यांचे जामीनदार कोण आहेत याबाबतची एक माहिती त्यामध्ये दिलेली असते. तसेच मित्रांनो, दोषारोपपत्रामध्ये आरोपीचा एक स्वतंत्र फॉर्म जोडलेला असतो की फॉर्म ई म्हणतो आपण त्याला, त्यामध्ये आरोपीची वैयक्तिक माहिती दिलेली असते. दोषारोपपत्रामधील फॉर्म ई मध्ये आरोपीची वैयक्तिक माहिती दिली असते. त्यामध्ये आरोपीचे नाव, गाव, पत्ता, आरोपीचे वय, आरोपी कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या वर्गाचा आहे, कुठल्या प्रवर्गाचा आहे, कुठल्या प्रकारचा गुन्हा केलेला आहे, कुठल्या कलमाप्रमाणे गुन्हा केलेला आहे, त्याला अटक केली होती का, त्याचा जामीन झाला आहे का, त्याचा जामीनदार कोण आहे, त्याचा फोटो, तो प्रथम आरोपी आहे का सराईत गुन्हेगार आहे याबाबतची सर्व डिटेल्स, त्याचा आधार नंबर, त्याचा फोन नंबर, या प्रकारची सर्व डिटेल्स फॉर्म ई मध्ये दोषारोपपत्रामध्ये आरोपीची माहिती दिलेली असते. त्याचसोबत मित्रांनो, दोषारोपपत्रामध्ये साक्षीदारांचा तपशील सुद्धा दिलेला असतो. म्हणजेच की कुठल्या कुठल्या प्रकारचे साक्षीदार हे तपासले आहेत, त्यामध्ये फिर्यादी, फिर्यादीतर्फे तपासण्यात आलेले प्रत्यक्ष साक्षीदार, अप्रत्यक्ष साक्षीदार, ऐकीव साक्षीदार, तसेच वैद्यकीय साक्षीदार, तसेच एक्सपर्ट जे काय आहे विशेष एक्सपर्ट विटनेसेस इत्यादी बाबतचा तपशील त्यामध्ये दिलेला असतो. तर मित्रांनो, दोषारोपपत्रामध्ये त्यासोबत दस्तऐवजी कुठले पुरावे आलेले आहेत का, म्हणजेच की घटनास्थळ पंचनामा, जप्ती पंचनामा, त्यासोबत साक्षीदार, त्यासोबत वैद्यकीय तसेच वैद्यकीय प्रयोगशाळेचे अहवाल, ठाणे अंमलदार, तपासिक अंमलदार यांची साक्षीदारांच्या यादीमध्ये माहिती दिलेली असते. त्याचसोबत मित्रांनो, दोषारोपपत्रामध्ये सदर गुन्ह्याचा तपास करत असताना जप्त केलेल्या वस्तूंचा तपशील देखील दिलेला असतो. म्हणजेच की गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस तपास करत असताना पोलिसांनी तपासामध्ये कुठल्या प्रकारचे गुन्हा करताना वापरलेले आरोपीने जे काही हत्यार आहेत, ज्या काही वस्तू आहेत किंवा घटनास्थळी ज्या काही मिळून आलेल्या आहेत, गुन्ह्याशी संबंधित ज्या काही वस्तू असतील त्या वस्तूंच्या जप्तीचा एक पंचनामा असतो. तो पंचनामा देखील दोषारोपपत्रामध्ये दाखल केलेला असतो. तर त्या मित्रांनो, तर अंतिम हे सर्व झाल्यानंतर घटना कुठल्या प्रकारची होती, म्हणजेच की फिर्याद काय होती, याबाबत थोडक्यात घटनेची हकीकत दोषारोप ठेवते वेळी सांगितली जाते आणि ते सांगणे क्रम प्राप्त आहे. तर त्यामध्ये फिर्यादीची तक्रार काय होती, त्यासोबत फिर्यादीविरुद्ध तोंडी, दस्तऐवजी तसेच इलेक्ट्रॉनिक किंवा इतर प्रकारचे कुठले पुरावे आले आहेत ते देखील त्यामध्ये नमूद करणे गरजेचं आहे. त्याचसोबत कुठला साक्षीदार कोणत्या आरोपीविरुद्ध कुठल्या प्रकारचा जबाब देतोय, कुठल्या प्रकारचा पुरावा देतोय याची सुद्धा माहिती दोषारोप म्हणजे अंतिम दोषारोपमध्ये तिथं ठेवली जाते. त्यासोबत मित्रांनो, एकूण फिर्याद पाहता, पुरावे पाहता आरोपी विरुद्ध सदरचा साक्षीदार हा असा असं सांगतो, त्याच्या विरुद्ध दस्तऐवजी पुरावे अशा अशा प्रकारचा उपलब्ध झालेला आहे. तसेच त्याच्याविरुद्ध वैद्यकीय पुरावा, तसेच त्याच्याविरुद्ध प्रयोगशाळेचे निष्कर्ष अहवाल, तसेच त्याच्याविरुद्ध एक्सपर्ट ओपिनियनचे अहवाल अशा अशा प्रकारचे उपलब्ध झालेले आहेत म्हणून पोलीस त्याविरुद्ध अंतिम कलमांप्रमाणे दोषारोप ठेवतात. म्हणजे की आरोपीचे कृत्य व त्याने केलेला गुन्हा त्याच्याशी संबंधित आरोप त्याच्यावरती ठेवले जातात व सदरचे प्रकरण हे पुढे चालून आरोपीस योग्य ते शासन करावे म्हणून पोलीस दोषारोप पत्रामध्ये विनंती करतात. तर मित्रांनो, दोषारोप पत्रामध्ये यानंतर सदरची फिर्याद जर खोटी असेल किंवा चुकीची असेल किंवा असे असेल तर त्यामध्ये एक क्लॉजसुद्धा दिलेला असतो की सदरची फिर्याद जर खोटी असेल तर कलम 211 व 182 IPC प्रमाणे पुढील तपशील नमूद करायचा असतो. जर फिर्यादीने खोटी फिर्याद दिलेली असेल तर फिर्यादीविरुद्ध कलम 211 व 182 प्रमाणे खटला चालवावा याचे सुद्धा त्यात माहिती नमूद केलेली असते. आयोग त्या प्रकारची माहिती सुद्धा सदरच्या दोषारोपपत्रामध्ये देतात. त्यानंतर मित्रांनो, दोषारोपपत्राच्या अगदी शेवटला एक क्लॉज असतो, तो म्हणजे की प्रयोगशाळेचा विश्लेषण अहवाल. एखाद्या गुन्ह्यामध्ये जर एखाद्या मयत व्यक्तीची किंवा एखाद्या फिर्यादीची किंवा एखाद्या आरोपीची तर कुठलीही FSL म्हणजे की फॉरेन्सिक लॅबकडे जो काही अहवाल पाठवलेला असतो तपासणीसाठी, त्यामध्ये व्यक्तीचा विसेरा असू शकतो, त्यामध्ये व्यक्तीचं ब्लड म्हणजे की रक्त तपासणी अहवाल, त्याचबाबत त्या व्यक्तीच्या इतर कुठल्याही मृत्यूबाबतच्या ज्या काही शंका कुशंका आहेत त्या FSLद्वारे आपण म्हणजेच की फॉरेन्सिक लॅबोरेटरी जे आहे, सायन्स लॅबोरेटरी जे आहे म्हणजेच की प्रयोगशाळा विश्लेषण निष्कर्ष अहवाल जो आहे तो सुद्धा त्या दोषारोपपत्रामध्ये नमूद करायचा असतो. जर तशा प्रकारचा FSL अहवाल प्राप्त झालेला असेल तर पोलीस त्याबाबत अहवाल जो काही प्राप्त झालेला आहे त्याबाबत ते माहिती सांगतात. तसेच अहवाल प्राप्त झाला नसेल तर अहवाल मिळाल्यानंतर तात्काळ तो माननीय न्यायालयामध्ये दाखल करण्यात येईल अशा प्रकारची सुद्धा त्यामध्ये नोट टाकलेली असते. त्याचप्रमाणे फिर्यादीला सदरचे दोषारोपपत्र हे माननीय न्यायालयामध्ये दाखल झालेले आहे याबाबतची माहिती दिल्याची देखील दोषारोपपत्रामध्ये एक टीप असते. म्हणजेच की पोलीस दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर फिर्यादीस माहिती देतात की तुमचा तपास हा पूर्ण झालेला आहे व आम्ही सदरचे दोषारोपपत्र हे कोर्टामध्ये दाखल केलेले आहे, तरी आपण त्या त्या तारखेला हजर राहावे. तर मित्रांनो, त्यानंतर शेवटी दिनांक त्या दोषारोपपत्रावरती ठेवला जातो आणि त्याचसोबत ठाणे प्रभारी अधिकारी आणि तपास अधिकारी, तपासिक अंमलदार या दोघांच्याही सह्या त्या दोषारोपपत्रावरती केलेल्या असतात आणि शेवटी ते दोषारोपपत्र माननीय न्यायालयामध्ये दाखल केले जाते. तर मित्रांनो, दोषारोपपत्र म्हणजेच आपल्याला लक्षातच आले असेल की पोलिसांनी जो काही FIR म्हणजेच की गुन्हा नोंद झाल्यानंतर केलेला जो तपास आहे आणि त्या तपासामध्ये जे काही तोंडी, दस्तऐवजीय, वैद्यकीय एक्सपर्ट अथवा आणि आणखीन इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स इत्यादी प्रकारचे जे पुरावे आलेले आहेत ते पुरावे एकत्र करून ज्यावेळेस आरोपी विरुद्ध पुरेसा पुरावा उपलब्ध आहे म्हणून दोषारोपपत्र दाखल केले जाते, म्हणजेच की चार्जशीट दाखल केले जाते, म्हणजेच की फायनल रिपोर्ट दाखल केला जातो, त्यालाच आपण दोषारोपपत्र म्हणतो. इतर प्रकारामध्ये A summary, B summary, C summary सुद्धा दाखल केली जाते. म्हणजेच की आरोपी विरुद्ध पुरेसा पुरावा मिळून आला नाही तर त्यावेळेस ए समरी दाखल केली जाते. त्याचसोबत तक्रार जर ही मिसअंडरस्टँडिंग म्हणजेच की गैरसमजुतीने जर दिलेली आहे असं आढळून आले असेल तर त्यावेळेस सुद्धा समरी दाखल केली जाते. त्याचसोबत तक्रार ही जाणून बुजून खोट्या पद्धतीने दिलेली आहे किंवा एखाद्याची हॅरेसमेंट करायची आहे, पिळवणूक करायची आहे म्हणून दिलेली असेल त्यावेळेस सुद्धा सी समरी दाखल केली जाते. तसेच एखादा गुन्हा नोंद झाल्यानंतर तपासामध्ये जर आढळून आलं की सदरचा गुन्हा हा दखलपात्र स्वरूपाचा नसून अदखलपात्र स्वरूपाचा निष्पन्न होतोय तर त्यावेळेस NC summary देखील कोर्टात तपास अधिकारी यांच्याकडून दाखल केली जाते. म्हणजेच की नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स, अदखलपात्र स्वरूपाचा गुन्हा आहे, त्यासोबतची देखील NC summary कोर्टात दाखल करून सदरचे प्रकरण हे क्लोज केले जाते.
तर मित्रांनो, आज थोडक्यात आपण BNSS म्हणजेच की भारतीय नागरिक सुरक्षा संहितेचे कलम 193 पाहिले. 193मध्ये दोषारोपपत्र म्हणजे काय याबाबत सांगितलेले आहे. दोषारोपपत्र म्हणजे चार्जशीट, दोषारोपपत्र म्हणजेच फायनल रिपोर्ट. तर मित्रांनो, आजची ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.